अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजीराजे व कवी कलश यांची संगमेश्वरची दुर्दैवी कैद. औरंगजेब मात्र सतत चिंताग्रस्त मनाने वावरत होता. त्याला छत्रपती संभाजी महाराजच काय, पण मराठ्यांकडील एकही मुलूक अथवा गड झोप येऊन देत नव्हता. अपवाद फक्त गोवळकोंड्यावर विजय आणि निजामशाहीवर विजय एवढाच काय तो होता. याच मध्यान्हीच्या सुमारास त्याने एक डाव टाकण्याने यशस्वी कारस्थान रचले. छत्रपती संभाजीराजे व शिर्के मंडळीची झालेली भांडणे औरंगशहाच्या कानी पोहोचली होती. तेव्हा तो विजापूर येथे होता. औरंगजेबाने ताबडतोब अकलूजला प्रयाण करण्याचे ठरवले आणि तो आपल्या शाही लवाजम्यासह निघालाही. याच दरम्यान कवी कलशाच्या सांगण्यावरून छत्रपती शंभूराजे आपल्या निवडक मावळ्यांच्या मदतीने कोल्हापूरच्या पन्हाळ्याच्या दिशेने निघाले असता शिर्के मंडळींना ही खबर लागली आणि स्वतःच संभाजीराजे आपले पारिपत्य करण्यासाठी येतो आहे हे समजल्यावर मात्र शिर्के मंडळींची चांगली झोप उडाली होती. त्यानुसार त्यांनी तेथून पळ काढला, परंतु खुद्द संभाजीराजांचा मुकाबला करण्याचे धाडस मात्र त्यांनी केले नाही. नेमकी हीच बातमी औरंगबादशहाच्या कानावर पोहोचली. त्याने ताबडतोब बेचैन अवस्थेत असताना सुद्धा फतवा काढला आणि शेख निजाम हैदराबादी या अत्यंत विश्वासू व धाडसी मोगल सरदारास पन्हाळगड काबीज करण्यासाठी रवाना केले. कारण पन्हाळगड हा गनिमांच्या म्हणजेच मराठ्यांच्या ताब्यात होता. मुकरब खान उर्फ शेख निजाम हैदराबादी हा अतिशय हुशार आणि कायमच सावध मोगल सरदार होता. त्याच्या नवीन युक्तीनुसार मोठी व्यूहरचना केली व स्वतःचे हेर अत्यंत गुप्त रीतीने राजांविषयी बारीक माहिती काढण्यासाठी रवाना केले. त्यांच्या हेराकडून एक गुप्त माहिती प्राप्त झाली की शिर्के आणि राजे यांच्यात मोठा तंटा निर्माण झाला आहे. राजे काही निवडक मावळ्यांना घेऊन शिर्क्यांचा बंदोबस्त करण्यासाठी निघाले आहेत. शिर्के मंडळी राजांना भिवून पळून गेले आहेत, परंतु खेळणा किल्ल्यामध्ये सगळी सामग्री दारुगोळा ठेवला आहे अशी त्याच्या हेराकडून त्याला खबर प्राप्त झाली. यानंतर संभाजीराजे कवी कलशाला सोबत घेऊन आडमार्गाने संगमेश्वर येथे पोहोचले. त्यावेळी त्यांच्यासोबत माळोजी घोरपडे व त्यांचे पुत्र संताजी व इतर मुख्य सरदार होते. ते तेथील ही बातमी शेख निजाम यास त्याच्या हेराकडून प्राप्त झाली. तेव्हा संभाजीराजे यांचे मेहुणे गणोजी शिर्के त्यास येऊन मिळाले. आता कोल्हापूर ते संगमेश्वर सुमारे पंचेचाळीस कोस इतके अंतर आहे.
हे अंतर कमी कसे करता येईल यावर त्यांचा विचारविनिमय झाला. गणोजी शिर्क्यांना गुप्त रस्त्यांची पूर्णपणे कल्पना होती. कोणता रस्ता किती जलद कोणत्या ठिकाणी पोहोचतो किंवा त्याची कोणत्या दृष्टीने उपयोग करून घेता येतो हे शिर्के मंडळी पूर्णपणे जाणून होती. कारण स्वराज्याचे ते पूर्ण काळ पाईक होते, परंतु वतनाच्या लोभाने ही मंडळी आपले ऐश्वर्य विकायला तयार झाली होती. कोण कुठला औरंगजेब, त्याचा सरदार मुकरब खान उर्फ शेख निजाम याला हा गणोजी जाऊन मिळाला होता. मराठी माणसाला कलंक लावण्याचे महापाप या नीच माणसाने अवलंबले. स्वतःच्या बहिणीचे कुंकू पुसण्यासाठी हात तयार झाला होता आणि त्या जलद गतीचा मार्ग म्हणजे अनुस्काराचा अत्यंत गुप्त रस्ता मुकरब खानास दाखवला होता, जेणेकरून या रस्त्याने संगमेश्वर येथे पोहोचण्यास लवकर मदत होऊ शकते. त्यातच शिर्के प्रकरणानंतर न्यायाधीश म्हणून काम करणाऱ्या प्रल्हाद पंत आणि सर कारकून यांना कैद झाली होती. ते मंडळीही शिर्क्यांच्या मदतीस धावून आली. हा सगळा त्याचा राग कवी कलशावरच होता, कारण याच्यात सांगण्यावरून आपल्याला कैद झाली असे त्यांना वाटत होते. याच काळात मुघल फौजा कोल्हापूर परिसरात तळ ठोकून होत्या. त्यांनी पन्हाळा किल्ल्याच्या आसपासचे भाग तसेच संगमेश्वरच्याही आसपासचा प्रदेश उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली होती. औरंग्याने गोवळकोंडावर हिरवा निशाण फडकवल्यावर त्याने संभाजीराजांवर स्वारी करण्यासाठी आपला मोर्चा वळवला होता. तेव्हा त्याने शेख निजामास मोठी बहादुरकी म्हणून त्याचा गौरव केला होता. त्याची नेमणूक मुख्य मोगल अधिकारी म्हणून दिनांक पंचवीस मे सोळाशे सत्याऐंशी रोजी त्याला सुमारे सहा हजार घोडेस्वार, पाच हजार पायदळ देऊन त्याला मुकरब ही पदवी बहाल केली होती. तसा त्याने किताबही त्याला दिला होता. त्याचे मूळ नाव शेख निजाम हैदराबादी असे होते. त्याला औरंगजेबाचा दुसरा अधिकारी आसंद खान यांच्यामार्फत संभाजी राजाला पकडण्यासाठी संगमेश्वर येथे जाण्याचा आदेश मिळाला होता. औरंगजेब बादशहाचे जासूस अतिशय सावध झाले होते. त्यांनी अत्यंत हेरगिरी मोठ्या कष्टाने करण्याचे धाडस सत्र चालू ठेवले होते. त्यांच्यामार्फत औरंगशहाला संपूर्ण माहिती गुप्त रीतीने प्राप्त होत होती. औरंग्याच्या आदेशावरून एक माहिती स्पष्टपणे जाणवते की त्याने मुकरब खानास एक आदेश दिला की तो कापर म्हणजे राजा संभाजीवर चाल करून जावे, कारण तो एकटाच थोडक्यात सैनिकांशी खेळण्यास रवाना झाला आहे. तो शिर्के मंडळीशी तंटा करण्यासाठी निघाला आहे. तो शिर्के मंडळीवर हल्ला करील आणि त्यांना सुद्धा तो कैद करण्यास मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मुकर्रब खानाने गाफील न राहता त्यांच्या मार्गावर अत्यंत गुप्तपणे राहावे.
इकडे शिर्क्यांच्या बरोबरच खेत सावंत सोबत नागोजी माने, देसाई आदी मंडळी बादशहाला फितूर झाली होती. त्यांच्याद्वारे संभाजी राजांच्या हालचाली टिपल्या जात होत्या व औरंगजेबास त्याची माहिती हेराद्वारे पोहोचवली जात होती. राजांच्या सोबत फक्त म्हाळोजी घोरपडे व त्यांचा मुलगा संताजी घोरपडे आणि खंडो बल्लाळ हे शूर धडाडीचे मावळे सरदार होते. इकडे औरंगजेबाचा दुसरा विश्वासू सेनापती शाकीर मिया महम्मद हा कोल्हापूरला धुमाकूळ घालत होता. त्याने इसवी सन चार डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी रोजी हुक्केरीचे देसाई यास आपली भेट घेण्याचे फरमान जारी केले आणि त्याला आपल्या म्हणजे मोगलांच्या बाजूने वळवण्याचे प्रयत्न सफल केले. या सर्वत्र गोष्टींचा मात्र संभाजी राजांस आपल्या हेरामार्फत सुगावा लागला. त्या समयी राजे पन्हाळगडावर होते, त्यामुळे त्यांनी सरळ मार्ग न निवडता आड मार्गाने संगमेश्वर येथे जाण्याचा निश्चय केला. नेमकी हीच संधी गणोजी शिर्क्याने ओळखली होती. त्यातच शेख निजामाला कोल्हापूरच्या प्रदेशाची चांगलीच ओळख असल्यामुळे आणि त्याला गणोजीची मदत मिळाल्यामुळेच औरंगजेबानं त्याला एका मोठ्या कामगिरीसाठी पाठवून दिले. हेच खरे आणि शेख निजामानेही ती अत्यंत विश्वासाने कामगिरी पार पाडली यात शंकाच उरत नाही. औरंगजेब बादशहाने आपले इराणी हेर त्या भागात पूर्णपणे पेरून आधीच ठेवले होते. त्यांच्याचकडून संभाजीराजे रायगडात जाताना संगमेश्वर येथे काही लोकांच्या समस्या जाणण्यासाठी दोन ते तीन दिवस थांबणार आहेत ही बातमी मुकरब खानास जलद समजली होती. त्याने लागलीच एक हजार पायदळ व दोन हजार घोडेस्वार जमा केले व कोल्हापूर सोडून संगमेश्वराकडे कूच केले. तेव्हा गणोजीने त्याला संगमेश्वर जलद पोहोचण्याचा अत्यंत जवळ असतानाच अनुस्काराचा घाट रस्ता दाखवला. त्या रस्त्याने त्याने सुमारे सत्तर मैलांचा प्रवास अविश्रुत करून संगमेश्वरला वेढा दिला. ही तारीख होती एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. या दिवशी क्रूरकर्म्या औरंगजेबाचा सरदार शेख निजामाला अघटित असं न भूतो न भविष्यती यश प्राप्त झाले. तो गणोजी शिर्क्यांच्या मदतीने कोल्हापुरातून अनुस्काराचा अवघड असा घाट उतरून सुमारे तीनच दिवसात पोहोचला होता. दरम्यान छत्रपती शंभूराजे आपले काम आटपून रायगडाकडे कूच करण्याच्या तयारीत होते. तशी त्यांनी निम्म्याहून अर्धी अधिक फौजही रायगडावर पाठवून दिली होती. परंतु तेथे काही शेतकरी राजांच्या भेटीला आले असल्याने राजांना त्यांची समस्या जाणण्यासाठी व त्यांच्या तक्रारी ऐकण्यासाठी थांबावे लागले होते. त्याप्रमाणे सरदेसाईंच्या वाड्यावर सुमारे आसपासचे पाचशे ते सातशे शेतकरी आपली गाराणी मांडत होते. श्रोते हो, जगाच्या पाठीवर शेतकऱ्यांची समस्या आणि हाल जाणून घेणारा छत्रपती शिवाजीराजांच्या नंतर छत्रपती संभाजीराजा हा एकमेव होता.
जर राजे तेथे यदाकदाचित थांबले नसते तर मुकरब खानाला मोठा पश्चाताप करावा लागला असता. परंतु नियतीला हेच घडवायचे होते की काय असा प्रश्न पडतो. सिंधू नदी जेथे गंगेला मिळते, आसमंताला हिमालय जसा उंच मान करून पाहावा लागतो तिथपर्यंत स्वराज्य निर्माण व्हावे ही त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेबांची इच्छा पूर्ण झाली असती. कारण ज्या मांडीवर त्या जगतजननीने छत्रपती शिवाजीला घडवला होता तसाच छत्रपती संभाजीला घडवला होता. स्वराज्याचा भावी वारस म्हणून त्यांच्या शिक्षणात कुठलीच कमतरता ठेवली नव्हती. मग दोघात फरक तो काय असणार? छत्रपती संभाजीराजे सरदेसाईंच्या वाड्यात असतानाच अचानक दिन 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 असा आवाज ऐकू आला होता. अचानक खबर येऊन पोचली की मुकरब खानाने आपल्या वाड्यास वेढा दिला आहे. परंतु राजांनी परिस्थिती पूर्ण ओळखली, अतिसावधपणे टक्कर देण्याचे ठरवले. अतिशय सावध अवस्थेत आलेल्या मुकरब खानाचे सैन्य अफाट होते. अशा समयी राजांना तेथून पळून जाण्याची आज्ञा खंडो बल्लाळ यांनी केली. परंतु पुन्हा मावळे आणि तेथे असलेले शेतकरी यांना मृत्यूच्या दारात सोडून मी पळून जाऊ शकत नाही असे राजे गरजून म्हणाले. त्यानंतर तात्काळ तलवार म्यानातून बाहेर खेचली. परंतु पाचशे मावळे विरुद्ध तीनशे मोगल कसा सामना करणार? तरीही मावळ्यांनी मुकरब खानाच्या सैन्यावर जोरदार मुकाबला केला. अनेक मोगल सरदार यमसदनी धाडले. याच वेळेस कवी कलशाने सुमारे शंभर मावळ्यांची तुकडी घेऊन मोगलांना कोंडण्याचा प्रयत्न केला. न भूतो न भविष्यती थरारक युद्ध प्रसंग गुजरला. खानाच्या सैन्याची संख्या कमी होऊ लागली. याच वेळी मुकरब खान घाबरला. परंतु कपट नीतीचा संकल्प करणारा शृंगारपुरीचा उलट्या काळजाचा स्वतःच्या स्वार्थापायी स्वराज्य बुडवण्यासाठी तयार झालेला, स्वतःच्या बहिणीचे कुंकू पुसवण्यासाठी सिद्ध झालेला गणोजी शिर्के याने खानाला नवीन सैन्याची कुमक पुरवली. कारण औरंग्याने याला आपले वतन देण्याचे कबूल केले होते आणि नव्या कुमकेपुढे राजांच्या पाचशे सैनिकांचे काही चाललेनासे झाले. कारण सुरुवातीच्या खानाच्या टोळीस मागे हटवलेले मावळे दमलेले होते. तेथे शंभू राजांचे नेतृत्व असल्यामुळे त्याचा जोर कायम होता. परंतु गणोजी शिर्केने जी नवी टोळी पुरवली त्यांनी मात्र इकडे राजांच्या सैनिकांचा फज्जा उडवण्यास प्रयत्नांची शिकस्त करून सुद्धा मराठी फौज कोसळू लागली. अशा परिस्थितीत शंभू राजाने पळून जाण्यास हवे होते. म्हाळोजी घोरपडे यांनी राजांना तशा सूचना करत होते. ते पुढच्या आघाडीवर असतानाच त्याच्या वर्मी घाव बसला आणि तेही तेथे कोसळले. त्यामुळे सेनापती पडलेले पाहून मावळे हादरले. त्यांची पळापळ सुरू झाली. अशातच कवी कलशाला एक बाण लागून ते खाली कोसळले. त्यांनी राजांना आवाज दिला, राजे मैं गिर गया हूँ. आणि घात झाला राजे आणि त्याचे सरदार पळून जाण्याच्या बेतात असताना या कलशाच्या किंकाळीने राजे माघारी फिरले आणि नेतेने घात केला.
छत्रपती शिवाजीराजांनी असाच काही काळ परिस्थिती पाहून माघार घेतल्याच्या अनेक नोंदी आहेत. परंतु ते नियतीला मान्य नसावे. म्हणतात की महाभारतात जसे अर्जुनाला युद्धशास्त्रातला चक्रव्यूह तोडता येत होता, तो चक्रव्यूह भेदून फोडून पुन्हा माघारी फिरत असे, इतका तो युद्धशास्त्रात निपुण होता. परंतु त्याचा पुत्र असलेल्या अभिमन्यूला मात्र चक्रव्यूह भेदता येऊन आत जाण्याची विद्या प्राप्त होती, पण माघारी पुन्हा येण्याची विद्या नसल्यामुळे त्याला ठार मारण्यात जयंतरथ यशस्वी ठरला होता. संगमेश्वराचे वातावरण हेच वातावरण म्हणजे जे कुणाच्या ध्यानीमनी नसते असे ध्यान येसुबाई महाराणीला झाले. त्यांच्या मतानुसार जेथे दोन नद्या एकत्र मिळतात अशा पवित्र संगमाच्या ठिकाणी न वळण घेत असत, असा औरंग्याच्या सेनासागराशी मुकाबला करताना आपला संघर्ष कायमच राहणार आहे असं महाराणी येसुबाई कायमच सांगत होत्या. संगमावरच्या महादेवाची महापूजा करावी अशी इच्छा होती, यासाठी सरदारांनी आग्रह केला होता. म्हणून तुम्ही तो मार्ग निवडला हेच महत्वाचे निमित्त साधून यात संगमेश्वराने आपल्या आयुष्याचं महत्वाचं वळण घेतलं असं म्हणता येईल. पहा ना राजे, कृष्णा नदी आणि माहुली नदी इथला संगम आम्ही लहान असताना त्या संगमात स्नान केल्याचे आम्हाला आठवते. तेव्हा आम्ही एक गोष्ट मात्र नक्कीच बाळगली, काहीतरी घडवायचे म्हणून आमच्या आबासाहेबांना त्याच एका वेळापायी आम्ही थोरल्या आबासाहेबांच्या सांगण्यावरून आम्ही दिल्लीला जाऊन मिळतो. मात्र जरी आम्ही आबासाहेबांच्या म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सांगण्यावरून आम्हाला श्रीगोंद्याजवळच्या बहादूरगडावर त्यांची भेट झाली. पहा आता योगायोग, तिथे एक संगम सरस्वती आणि भीमा नदीचा, त्यातच केशव उर्फ कवी कलश म्हणजेच छंदोगामात्य शंभूराजांकडे पाहून म्हणाले, अलकनंदा आणि वरुणा या दोन नद्यांचा संगम पाहून आमचे पतिराज छत्रपती शंभूराजे इथल्या संगमावरच्या महादेवाला दह्या दुधाचा अभिषेक घालतील आणि त्यांना शांती मिळेल असे आम्हाला वाटले होते. परंतु एडापेडा तर टळली नाही, कलाटणीही मिळाली नाही. ही गोष्ट येसुबाई कवी कलशांना सांगत असताना छत्रपती शंभूराजे बोलते झाले की सर सोम कविराज, आता ही अंधश्रद्धा अनुष्ठान पूजापाठ यावर आता आम्ही काडीचाही विश्वास ठेवणार नाही. अशा प्रकारची बोलणी काही दिवसापूर्वी रायगडावर येसुबाई आणि संभाजीराजे यांच्यात झाली होती. ती आता शंभूराजांना आठवू लागले की काय असा सगळाच भास निर्माण झाला होता. इकडे संताजीस खंडोबल्लाळास राजांनी सूचना केली की तुम्ही मात्र पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागोमाग कविराजांना घेऊन निघतो. वाऱ्याच्या वेगाने तुम्ही निघा.
चिपळूणमध्ये आपली मोठी चौकी आहे, तिथे आपण भेटू. संताजी घोरपडे यांना राजांना सोडण्याची इच्छा होत नव्हती. धनाजीस तोच आदेश दिला. त्यांना गोव्याच्या रस्त्याने जाण्याची व तेथील यवनांची वाट अडवून धरण्याची सूचना राजांनी घोड्यावरून केली. तेव्हा दोघांनीही, राजे तुम्ही कसे येणार? तेव्हा मी ओढ्याच्या दाट झाडीतून गुप्त मार्गाने तुमच्या पाठोपाठ निघतो असे पाहिल्यावर ऐकल्यावर सारे जण एकमेकांकडे दुःखद अंतःकरण करून पाहू लागले आणि राजांनी त्यांना ताबडतोब निघण्याची पुन्हा सूचना केली. इकडे राजांनी जखमी झालेल्या कवी कलशाला घोड्यावर ओढून घेतले. त्यांच्या हाताला मोठी जखम झाली होती. काही केल्याने रक्त थांबत नव्हते. राजाने आपल्याबरोबर फक्त वीस घोडेस्वार घेतले होते. राजाने या महासंकटाचा सामना देण्याची व्यूहरचना केली होती. मुकरब खानाच्या या तावडीतून सुटून निघून जायचा बेत जवळजवळ पूर्ण होत आला होता. कवी कलश मध्येच ओरडून राजांना पुढे निघून जा असे सांगत होते. माझी चिंता करू नका, मला येथेच थांबू द्या. कविराजांचा काळवंडलेला चेहरा पाहून राजाने ते शक्य नाही असे ठणकावून सांगितले होते. राजद्वारे स्मशानेच यस्तिष्ठी सबांधव, जो दरबारातही आणि स्मशानातही संगत करतो तोच खरा मित्र. चला काळजी करू नका. नावडी बंदराच्या पुढे तीन कोस अंतरापर्यंत त्यांनी आपला घोडा फेकला होता. त्यांना नावडी नदीच्या तीरावरील मंदिरे दिसली. दाट झाडी, शांत वातावरण त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी आपला विचार चटकन बदलला. त्यांनी आपला घोडा थांबवला. वेदनेने तडफडत असलेल्या कवी कलशाला जवळ घेतले आणि त्यांनी विचार केला की इतर ठिकाणी थांबण्यापेक्षा येथेच आपण वेषांतर करून थांबू. आपण जर असेच पुढे निघालो तर आपल्या अंगावरच्या वस्त्रावरून कोणी ओळखण्याची शक्यता होती. बाकीचे घोडेस्वार सुद्धा आडोशाला झाडीत उभे होते. राजाने त्यांच्या घोड्यावरचा साज सुद्धा काढून टाकला होता आणि लगोलग सरदेसाईंच्या वाड्यात घुसले. रंगोबा सरदेसाई बाहेर बसले होते. न्हावी त्याचे केस कापत होता. छत्रपती शंभूराजांना आत घाईघाईने येताना पाहून झटपट न्हाव्यापासून उठले आणि राजांना आत यावं असे म्हणाले. परंतु राजाने अजिबात वेळ न घालवता त्या न्हाव्यापुढे जाऊन बसले. न्हाव्याने राजांची सुंदर दाढी व केस भराभर कापले. देसाई मंडळींच्या नोकरांनी कवी कलशाच्या जखमेवर औषध लावले व त्यांचा जखमी हात बांबूच्या कामटेने बांधून टाकला. राजावर काहीतरी मोठे संकट आले असल्याचे सरदेसाई कुटुंबाच्या लक्षात आले होते. राजाने आपल्या गळ्यातील काढलेला रत्नजडित हार तेथे असणाऱ्या कृष्णाबाईच्या स्वाधीन केला. कृष्णामाईने राजांना शंभूबाळ म्हणून कवळ घातली. तशी राजांना आपल्या आऊसाहेबांची आठवण झाली. राजांना पुढची दौड करणे अत्यंत गरजेचे होते.
थोडी घोड्यांना विश्रांती दिली होती, कारण ते विजेच्या वेगाने इथपर्यंत धावत आले होते. घोड्यांना चारा पाणी देणे गरजेचे होते. राजांसोबत असलेले मावळे त्यांना चारा पाणी देऊन त्यांच्या जखमावर औषधोपचार करीत होते. इतक्यात त्यांना समोर काहीतरी दृश्य असल्याचे जाणवले. त्यांनी समोर बारीक नजर टाकली तर त्यांना पलीकडच्या काठावर वाळूत टपकत राजांच्या मागावर खानाचे एक पथक येताना दिसले. त्यात गणोजी शिर्के आघाडीवर असलेला शंभू राजांच्या मावळ्यांनी पाहिला. तो अतिशय घाबरलेला, काळवंडलेला दिसत होता. काफर शंभू राजाचा पळून गेल्याचा मार्ग दाखव, नाहीतर तुझे काही खरे नाही, असे मुकरब खानाने त्याला बजावले होते. त्याच्यासोबत शंभर मोगल होते. संगमेश्वरमधील झालेल्या लढाईत गणोजी शिर्के एका झाडाच्या आड लपून बसला होता. त्याच वेळेस राजे तेथून निसटल्यावर मात्र मुकरबने त्याला खेचून बाहेर काढले आणि राजे पळून गेल्याचा मार्ग शोध म्हणून त्याला दटावले होते. गणोजी शिर्के मार्ग दाखवण्याच्या नादात पळून जाऊ नये म्हणून त्यांच्या पाठोपाठ मुकरब खान स्वतः शंभर सैनिकांची तुकडी घेऊन आला होता. परंतु त्याचे सुमारे दोन हजार स्वार असूनही संगमेश्वर मध्येच शोधाशोध करत होते. त्यामुळे शंभूराजांच्या जवळ किती फौज आहे याची त्याला माहिती मिळाली नाही. त्यामुळे तो पुढे येण्याचे धाडस करू शकत नव्हता. मुकरब खानाचा मुलगा इखलास खान हा त्या उरलेल्या सैनिकासोबत होता. थोड्याच वेळात तोही तेथे पोहोचला. त्या दोघा बापलेकांनी आपल्या फौजेच्या दोन तुकड्या तयार केल्या व चारही बाजूने शोधाशोध सुरू केली. इतक्यात झाडांच्या आडोशाला बांधलेले सुमारे वीस एक घोडे गणोजीने पाहिले आणि त्याने जोरात आवाज चढवून खानाला बोलला, खान साहेब, ते पहा, तेथे अनेक घोडे बांधलेले आहेत, त्यात राजांचा घोडा सुद्धा आहे. इकडे राजांनी निघण्याची तयारी केली होती. इतक्यात त्याचा बाहेर एकच कलगा ऐकू आला. त्यांच्या प्रकार लक्षात आला. वाड्याला चोहोबाजूने वेढा पडू लागला असल्याचे त्यांच्या लक्षात आले होते. त्यांनी परमेश्वराचे शिवरायांचे नाव आपल्या ओठी घेतले, कारण हीच वेळ आहे तेथून ताबडतोब पळून जाण्याची. त्यांनी कविराजाकडे हात व्यवस्थित बांधला आहे का ही विचारणा केली. तेव्हा कविराजाने त्यांना तत्काळ पळून जा, नाहीतर अनर्थ ओढवले जाईल असे सांगितले. त्यांनी राजाचे पाय धरले आणि धाय मोकलून रडण्यास सुरुवात केली. काही करा, पण तुम्ही आमच्यासाठी येथे थांबू नका, निघून जा असे सांगितले. तत्काळ शंभूराजांनी आपल्या म्यानातून समशेर बाहेर काढली आणि आपल्या घोड्याकडे धाव घेऊ लागले. राजांच्या घोड्यानेही लगेच धूम ठोकली, परंतु समोर पाहता तर अचानक नदीला पूर यावा तसा यौवनाचा लोंढा चोहोबाजून येताना राजांना दिसला. वाड्यावर मंदिरासमोरच्या वाटेतून नावाडी नदीच्या पैल तीरावरून यौवनी घोडेस्वार येताना दिसले. आता दैवानेच फासे उलटवले होते.
कालिया नागास मारण्यासाठी गेलेल्या श्रीकृष्णालाच कालियाने गिळून टाकले होते. दैवगती साथ देत नव्हती. परंतु संभाजीराजांनी या बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा आपला घोडा हातात तलवार घेऊन गरकन गोल फिरवला. एवढी मोठी फौज असून राजांना हातात तलवार घेतलेले पाहून अनेकांनी पळ काढला. मुकरब खानाने लांबूनच आवाज देऊन राजांना तलवारबाजी थांबवण्याची विनंती केली. राजे थोडा वेळ त्याच्याकडे पाहत असतानाच त्याने दोरखंड फेकून राजांना त्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. इतक्यात इखलास खानाने आपली तलवार घोड्यांच्या पायावर फेकून मारली. तसा राजांचा घोडा खिंकाळून खाली कोसळला. राजाने लगेच घोड्यावरून उडी मारली आणि ते सरळ पठाणावर हल्ला करून गेले. इकडे शंभर एक पठाण राजांच्या भोवती गोळा झाले होते. परंतु अजून इखलास खानाची जादा फौज गोळा झाली. ते एकाच वेळी छत्रपती संभाजीराजावर तुटून पडले. त्यातील एकाचा जोरदार मारा राजांच्या पाठाणीत पडला. तशी जोरदार कळ येऊन छत्रपती शंभूराजे कोसळले. त्यांनी पुन्हा उभे राहण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या हातातील तलवार घाईघाई घेताना हातातून सुटली आणि घात झाला. राजांचे बाकीचे सैन्य मारले गेले आणि छत्रपती शंभूराजे व कवी कलश मुकरब खानाच्या हाती सापडले. दिन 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 मराठ्यांचा सिंह जिजाऊ, छत्रपती शहाजी भोसलेंचा नातू, जगाच्या इतिहासात ज्यांच्या कर्तृत्वाला जोड नाही असा शिवप्रभूचा मुलगा, देवता समान असणाऱ्या महाराणी येसुबाईंचा सत्यवानासमान असणारा पती, मराठ्यांचा दुसरा छत्रपती, रायगडाचा राजा, मोगल साम्राज्याचा कर्दनकाळ छत्रपतींना मुकरब खानाने जेरबंद केले.